मराठी माध्यम सेमी इंग्रजी शाळा. आपल्या पाल्याने इंग्रजी भाषेत उत्तम संभाषण करावे यासाठी कम्युनिकेशन स्किलकडे विशेष लक्ष दिले जाते. अंकुर बाल विकास केंद्र ही शाळा म्हणजे सुसज्ज हवेशीर इमारत, आरोग्य, शिस्त, संस्कार आणि नीतिमूल्यांची जोपासना करणारी शाळा. मुलांसाठी भरपूर खेळणी, प्रत्येक वर्गात फक्त 30 विद्यार्थ्यांना प्रवेश, अर्थात प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष. CBSE curriculum syllabus, audio visual system, सुरक्षित स्कूल बस सेवा, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वृंद, अद्ययावत संगणक कक्ष, स्पर्धा परीक्षेची उत्तम तयारी आणि मार्गदर्शनही मिळणार अंकुर बाल विकास केंद्र लातूर या शाळेत. अंकुर बाल विकास केंद्र लातूर, CBSE pattern, बालवाडी ते 10वी पर्यंत, ISO 9001:2015 मानांकित शाळा. Nursery, LKG, UKG, first to 10th standard. शेवटी एकच सांगावंसं वाटतं की पाल्य एक संवेदनशील सुजाण नागरिक व्हावा यासाठी आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करण्यापूर्वी अंकुर बाल विकास केंद्र या शैक्षणिक कार्याला वाहून घेतलेल्या या शाळेला अवश्य एकदा भेट द्या. गेली 11 वर्ष शाळेचे हे काम अखंड आणि अविरत सुरू आहे. पत्ता: अंकुर बाल विकास केंद्र लातूर, ड्रायव्हर कॉलनी, जुना औसा रोड, लातूर. संपर्क 02382225188 आणि 9422371664. Website www.ankurschoollatur.com.
अंकुर बाल विकास केंद्र, अंकुर बाल विकास केंद्र.